नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शिवसेनेचे नेते, माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जुन्नरच्या शिवजन्मभूमीत सायंकाळी चार वाजता हॉटेल आनंद येथे आगमन होणार आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारला जातोय त्या ठिकाणी भेट देऊन रायगड या ठिकाणी जाणार आहे. त्यानंतर नारायणगावच्या पूर्ववेशीसमोर सभा होणार आहे. या सभेबरोबरच जुन्नर, आंबेगाव, खेड, भोसरी, शिरूर, हडपसर या सहा तालुक्यातील उबाठा गटाचे कार्यकर्ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे, अशी माहिती जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितली आहे.
जय शिवराय. महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये आज जी तातडीची पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याचं कारण म्हणजे शिवसेनेचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अर्थात यशस्वी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि आत्ताचे <clears throat> विद्यमान उपमुख्यमंत्री यांचं नारायणगाव नगरीमध्ये म्हणजे जुन्नरच्या शिवभूमीमध्ये स्वागत होत आहे. अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस या तारखेला सायंकाळी चार वाजता जुन्नरच्या हॉटेल आनंदच्या हरिपाठवर त्यांचं आगमन होत आहे. तेथून अर्धा तासामध्ये आदरणीय साहेबांचं ज्या ठिकाणी जगातला सगळ्यात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचा जिथे काम चालू आहे त्या ठिकाणी ते व्हिजिट करणार आहे. आणि तिथून साहेब रायगड या ठिकाणी जिथे आपलं कार्यालय आहे त्या ठिकाणी येणार आहे आणि तिथून मग नारायणगावला मुक्ताई देवीच्या आशीर्वादाने जे प्रांगण आपलं नारायणगावचं नारायणगाव नगरी म्हणून आपण ओळखतो त्या नारायणगावच्या पूर्ववेशीच्या समोर त्यांची सभा होणार आहे मोठी. आणि सभेबरोबरच तिथे या संपूर्ण असलेल्या शिरूर लोकसभेचे मग त्याच्यामध्ये तालुका जुन्नर असेल, तालुका आंबेगाव असेल, शिरूर असेल, खेड, भोसरी, हडपसर अशा या साही तालुक्यांमधले फार जबाबदार आणि कर्तव्यदक्ष समाजहिताचं काम करणारे सर्व पदावरची चांगली चांगली मंडळी उद्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.